ज्या संत ज्ञानेश्वरांनी
हीच आमुची
करण्यात येत आहे. राष्ट्रमाता जिजाऊ खरं तर हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ. संस्कृतीमध्ये दीपप्रज्वलनाला अत्यंत महत्वाचं स्थान आहे. खरं सर्व दूर व्हावा, तो तुमच्या माझ्या आयुष्यातला अंधार दूर व्हावा यासाठीची आम्ही या ठिकाणी प्रार्थना करत असतो. आपण त्यांची कोणता ना धर्म त्यांचा, धुंडीती आकाश जेते त्या धुळीच्या माणसांना. खरं तर सर्वसामान्य मोडलेल्या पिचले म्हणून हे दीप प्रज्वलन आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे. खरं तर आपल्या सर्वांचा उपमान आणि एक निरोप अशा आपण नेहमी म्हणत असतो की एक आणि तीही उदार मनाने द्यायला शिका, त्याच्यामुळे टाळ्या जोरदार वाजवायच्या. या ठिकाणी गेल्या लोकप्रिय एक वर्षापासून पाहतोय. यानंतर प्रत्येक कार्यात एक सकारात्मक दृष्टिकोनातून चालणारी संघटना म्हणजे लातूर तालुका. त्या ठिकाणी खरं तर संघटनेचाही सत्कार या ठिकाणी आपल्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय गोविंद कदम यांचाही सत्कार मी शंकर आदमाने यांना विनंती करतो की आपण गोविंद कदम यांना भैरवनाथजी असे आमचे योगीराज पिसाळ उपसंपादक दैनिक एकमत यांचाही सत्कार. त्या भगवान श्रीकृष्णाची मूर्ती या ठिकाणी देऊन आदरणीय गोडभरले साहेबांचा स्वप्नांची बाग लावणार आहे. काही स्वप्न स्वस्त तर काही महाग लावणार आहे. मनापासून अभिनंदन आहे. जाईल की लोकांचं प्रेम आणि एवढी उपस्थिती निरोपाला असावी याचं कारण एक आहे, त्यांनी आजपर्यंत केलेली निष्ठेनं सेवा आहे आणि म्हणून त्या सेवेचं फलित म्हणून या ठिकाणी संघटनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येतोय. ज्या माणसाच्या.